नमस्कार, आज आपण फक्त एक वाटी दुधापासून थोडीही साखर न वापरता एकदम पौष्टिक असे उपवासाचे पेढे कसे बनवायचे याची रेसिपी बघणार आहोत. आणि हे पेढे तुम्ही बघू शकता, एकदम टेस्टी आणि एकदम पौष्टिकसुद्धा आहेत. उपवासाला आपण साबुदाण्यापासून तयार होणारे पदार्थ किंवा तिखट पदार्थ तर भरपूर खात असतो, पण आज आपण असा छान असा गोडाचा पदार्थ बनवणार आहोत. हे पेढे बनायला एकदम झटपट तयार होतात. दूध आटवायची अजिबात गरज लागत नाही. अगदी 5 मिनिटात हे पेढे बनवून तयार होतात. चला तर वेळ वाया न घालवता लगेच रेसिपी बनवायला सुरुवात करूया. आता पेढे बनवण्यासाठी ना मी इथे एक वाटी एवढं दूध घेतलेलं आहे आणि हे दूध ना गरम करून थोडंसं कोमट करून घेतलेलं आहे. म्हणजे बोट बुडेल एवढं आपल्याला कोमट करायचं, जास्तही थंड नाही करायचं. आता ह्या दुधामध्ये मी एक वाटीला थोडंसं कमी एवढा गूळ घेतलेला आहे आणि गूळ हा बारीक चिरून घ्यायचा, म्हणजे या दुधामध्ये व्यवस्थित असा विरघळतो. ह्या दुधात हा गूळ टाकून घेतला. आता चमच्याने व्यवस्थित याला हलवून घ्यायचं आहे. आता जरा वेळ हे मिश्रण आपण साईडला ठेवून देऊया, म्हणजे गूळ व्यवस्थित असा विरघळेल. तोपर्यंत एक मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये 7 ते 8 काजू, 7 ते 8 बदाम टाकून जाडसर अशाची पावडर तयार करून घ्यायची आहे. आता ह्या दुधामधला सुद्धा गूळ सगळा विरघळलेला आहे. आता एखाद्या कढईमध्ये हे मिश्रण आपल्याला गाळून घ्यायचं आहे, म्हणजे दुधामधला जे काही कचरा आहे गुळात असलेला तो सगळा साईडला निघून जाईल. आता याच्यामध्ये आपल्याला 3 ते 4 चमचे दूध पावडर टाकून घ्यायची. तर ह्या दूध पावडरमुळे ना छान अशी टेस्ट लागते आपल्या पेढ्यांची. त्यामुळं आता दूध पावडर व्यवस्थित मिक्स केल्यानंतर ना लगेच आपण जे काही काजू बदाम बारीक वाटून घेतले होते ना ते सुद्धा याच्यामध्ये टाकून घ्यायचे आणि व्यवस्थित याला मिक्स करून घ्यायचे एकत्रित. तर अशा पद्धतीने मी व्यवस्थित याला एकत्रित असं मिक्स करून घेतलेले. आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये मी सुकं खोबरं, त्याच्यावरची मागचा असा काळा भाग काढून थोडंसं असं किसून घेतलं होतं, सॉरी वाटून घेतलं होतं बारीक. हे सुकं खोबरंसुद्धा याच्यामध्ये टाकून घ्यायचं आणि सगळं मिश्रण एकत्रित असं मिक्स करायचं आहे. आता ही कढई आपल्याला गॅसवर ठेवायची आणि सुरुवातीला 1 ते 2 मिनटं फास्ट गॅस करून आपल्याला हे मिश्रण आटवून घ्यायचं आहे. आता हे मिश्रण जसं जसं शिजेल ना असं घट्ट व्हायला लागतं. तर बघू शकता हे मिश्रण हळूहळू घट्ट व्हायला लागलेलं आहे. एकदम पटकन आटतं, याला जास्त टाईम अजिबात लागत नाही आहे. तर अशाच पद्धतीने आपल्याला सतत हलवत राहायचं आहे. आता मिश्रण थोडंसं घट्ट झाल्यानंतर त्याच्यात 1 ते 1.5 चमचा आपल्याला तूप टाकून घ्यायचं आहे. तर सुरुवातीला ना मी इथे 1 चमचा एवढं तूप टाकून घेतलेलं आहे. तर तूप टाकल्यानंतर परत आपल्याला व्यवस्थित याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि मीडियम ते फास्ट गॅसवरती आपल्याला मिश्रण असं शिजवून घ्यायचं आहे. तर हे मिश्रण आटायला जास्त टाईम लागत नाही. तर बघू शकता हळूहळू मिश्रण व्यवस्थित असं घट्ट व्हायला लागलेलं आहे आणि हे मिश्रण कढईसुद्धा सोडायला लागलेलं आहे. आता लास्टमध्ये ना आपल्याला अगदी अर्धा चमचा एवढं तूप याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. तर अर्धा चमचा तूप मी इथं टाकून घेतलेलं आहे. आता हे परत एकदा आपल्याला व्यवस्थित मिश्रण हे मिक्स करायचं आहे आणि जोपर्यंत हे मिश्रण पूर्ण असं कढई सोडत नाही किंवा एका ठिकाणी गोळा होत नाही तोपर्यंत असंच आपल्याला मिक्स करायचं आहे. तर बघू शकता थोड्या वेळातच हे मिश्रण कढई सोडलेली आहे आणि याचा एका ठिकाणी असा गोळा झालेला आहे. आता लगेचच गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि हे मिश्रण आपल्या एखाद्या ताटामध्ये काढून घ्यायचं आहे. आता हे मिश्रण मी एका मोठ्या ताटात काढून घेतलेले आहे. आता याला थोडंसं थंड होण्यासाठी आपण ठेवून देऊया.
तर बघू शकता थोड्या वेळच्यानंतर पूर्ण असं मिश्रण थंड झालेलं आहे. आता याच्या आपल्या तुम्हाला ज्या आकारात पाहिजे त्या आकारात तुम्ही पेढे तयार करून घेऊ शकता. तुम्ही याची बर्फीसुद्धा बनवू शकता. तर बघू शकता किती छान आपला पेढा तयार होऊ राहिलेला आहे आणि दिसायलाही किती छान दिसू राहिलं आहे. बघू शकता एकदम झटपट, जास्त टाईमपास न करता एकदम 5 मिनिटातच आपले हे पेढे बनवून तयार होतात. आणि दिसायलाही तुम्ही बघू शकता अगदी छान दिसतात आणि चवीला तर एवढे पौष्टिक लागतात ना, थोडी साखर न वापरता आपण हे पेढे बनवलेले आहेत, एकदम पौष्टिक तयार झालेले आहेत. तुम्ही उपवास नसला तरीसुद्धा बनवून खाता, एवढे छान हे पेढे आपले बनवून तयार होतात. कमी मेहनतीत, जास्त वेळ गॅस न वाया घालवता, जास्त वेळ दूध आटवत न बसता हे झटपट असे पेढे बनवून तयार होते. तुम्हीसुद्धा अशा पद्धतीने एकदा नक्कीच बनवून बघा. आणि तुम्ही या पेढ्याचं टेक्स्चरसुद्धा बघू शकता, एकदम छान आलेलं आहे. अगदी तोंडात टाकताच विरघळते, एवढे छान आपले पेढे बनवून तयार झालेले आहेत. तुम्हीसुद्धा नक्की बनवून बघा. आणि कशी वाटली ना रेसिपी मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि रेसिपी कुठल्याही क्षणी थोडी जरी आवडली असेल ना तर प्लीज एक लाईक करा. तुम्ही एक लाईक केलं ना की मला व्हिडिओ बनवण्यासाठी आणखी प्रोत्साहन मिळतं, त्यामुळे नक्की लाईक करा. आणि ही रेसिपी किंवा हा व्हिडिओ जास्तीत जास्त तुमच्या नातेवाईकांमध्ये किंवा मित्रमैत्रिणींमध्ये सुद्धा शेअर करा. आणि नक्की अशा पद्धतीने पेढे बनवून तयार करून बघा. आणि नक्की आवडले असेल ना रेसिपी एक लाईक करा. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद.